The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पलूस तालुक्यातील वाढत्या चोरींच्या घटनेसंदर्भात सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम (भाऊ) देशमुख यांची भिलवडी पोलीस ठाण्याला भेट.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक संग्राम (भाऊ) देशमुख यांनी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांची भेट घेऊन भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या चोरीच्या अनुषंगानं सविस्तर चर्चा केली व योग्य त्या सूचना दिलेत. यावेळी बोलताना संग्राम (भाऊ) देशमुख म्हणाले की जनतेनं घाबरून जाऊ नये. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेत. पोलीस चोरांचा शोध घेत आहेत. लवकरच पोलीस चोरांना पकडून योग्य ती कारवाई करतील. ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य करावं. कोणीही कायदा हातात घेऊ नका. कुठेही अनुचित प्रकार घडत असल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधा. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पाटील, भिलवडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तानाजी भोई, सन्मान शिक्षण संस्थेचे सचिव युवराज अप्पा यादव, वसगडेचे माजी सरपंच श्रणिक पाटील, दत्ता उतळे, सतीश माने, सुरेश पाटील, सागर सूर्यवंशी, सचिन राडे, सुनील पाटील, सूरज पाटील, दीपक मगदूम, सर्वहित माने, भिलवडी, माळवाडी, धनगाव, अंकलखोप, आमणापूर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पलूस तालुक्यामध्ये विशेषतः विठ्ठलवाडी, आमनापूर, धनगाव, भिलवडी आणि भिलवडीच्या परिसरामध्ये गेल्या काही दिवसापासून चोऱ्यांचा खूप मोठा या ठिकाणी जाणीवपूर्वक लोकांना भीती करण्याच्या दृष्टीने किंवा चोरी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. विशेषतः मी या निमित्तानं माझ्या असणाऱ्या सर्व तमाम जनतेला आवाहन करतो, विनंती करतो, घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. या जिल्ह्यामधली विशेषतः या परिसरातले असणारे सर्व पोलीस अधिकारी महोदय, त्यांचा सर्व सहकारी स्टाफ अत्यंत दक्ष असून ते त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. निश्चितपणानं ह्या सगळ्या विषयातून जे काय आरोपी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल आणि आपल्याला लोकांना झालेल्या त्रासाला न्याय नक्की मिळेल याची मला खात्री आहे.